पंढरपूर येथील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काल सोमवारी घेण्यात आल्या. यावेळी भाजपकडून 154 इच्छुकांनी तर विरोधी आघाडीकडून 164 इच्छुकांनी नगरसेवक पदासाठी मुलाखती दिल्या आहेत. भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी 8 इच्छुकांनी सोमवारी मुलाखती दिल्या. दरम्यान माजी नगराध्यक्षा साधना भोसले आणि नागेश भोसले हे सुद्धा भाजपच्या मुलाखतीसाठी उपस्थित झाल्याचं पाहून सर्वांच्या भुवया उंचावल्या. पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह 36 नगरसेवक पदांसाठी निवडणूक होते. या निवडणुकीत भाजप विरुद्ध सर्वपक्षीय आघाडी असंच निवडणुकीला स्वरूप येत आहे. सोमवारी या निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखतीची प्रक्रिया पार पडली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने इच्छुकांच्या मुलाखती घेण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आदी उपस्थित होते. यावेळी भाजपकडे नगराध्यक्ष पदासाठी 8 इच्छुकांनी मुलाखती दिल्या तर 36 नगरसेवक पदासाठी 154 इच्छुकांनी मुलाखती दिल्याची माहिती समोर आली आहे. मुलाखती देण्यासाठी येणाऱ्या इच्छुकांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. यावेळी उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन न करता वैयक्तिकरित्या मुलाखती दिल्याचं दिसून आलंय. भाजपच्या वतीने टिळक स्मारक मैदान येथील स्मारक सभागृहात मुलाखती घेण्यात आल्या. गेल्या 3 वर्षांपासून परिचारक गटापासून फारकत घेतलेल्या माजी नगराध्यक्षा साधना भोसले यांनीही यावेळी भाजपकडे नगराध्यक्ष पदासाठी मुलाखत दिली आहे. यावेळी त्यांचे पती नागेश भोसले उपस्थित होते. भोसले पती पत्नीची भाजपच्या मुलाखतीसाठीची उपस्थिती पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. भोसले यांच्या घरवापसीचे संकेत यामुळे मिळत आहेत. विरोधी सर्वपक्षीय आघाडीकडून सांगोला रोडवरील भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे आदींनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. याप्रसंगी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदी सर्वपक्षीय आघाडीकडे 163 इच्छुकांनी मुलाखती दिली आहेत. काही इच्छुकांच्या मुलाखती मंगळवारी घेण्यात येणार आहेत असं सांगण्यात येत आहे. AB Marathi news, Pandharpur.